नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सोयाबीनच्या भावात दोनशेची ची होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावा 200 ची तेजी हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहेत की आखिर कधी येणार आता देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या बाजार भावा 200 ची तेजी तर चला मित्रांनो बघूयात की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या बाजार भावा दोनशेची तेजी या प्रश्नाचं आता उत्तर प्राप्त करूया पण बघा मित्रांनो यासाठी सध्याची कंडिशन बघणं गरजेचं आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा ते ते दरम्यान दिसत आहे मागच्या आठवड्यांपासून देशांतर्गत सोयाबीनचा बाजारभाव सुधारलाच नाही देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वधारलाच नाही आजच्या कंडिशनला सोयाबीनची जी स्थिती आहे ती आणखी दोन आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे कारण जागतिक सोयाबीन मार्केट ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे सध्या बंद आहे जोपर्यंत जागतिक सोयाबीन मार्केट ओपन होणार नाही तोपर्यंत देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला अजिबात तेजी दिसणार नाही यामुळे दोनशेच्या तेजीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या आठ तारखेपासून देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या बाजारभावात तेजी सुरू होण्याची शक्यता जरी असली तरी पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव दोनशेची तेजी दाखवून सुरुवातीला चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजार पार जाऊ शकतो आणि जर पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात घ्या चार हजार आठशेच्या वर सोयाबीनचा बाजारभाव आला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं सोयाबीन प्रत्येक दोनशेच्या तेजीवरती जर आपण टप्प्यानं विक्री करत गेलो तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिक ऑल करा पाहत असाल तर फेसबुक शेती मित्र उदय लाड्याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार